मी दोन हजार बारापासून दोन हजार चोवीसपर्यंत आणि विशेषत दोन हजार एकोणीसपासून दोन हजार बावीसपर्यंत आणि नंतर श्री सावेसाहेबांचं पालकमंत्रीपद गेल्याच्या नंतर पुन्हा एकदा पालकमंत्री जे दुसरे झालेले होते धनंजय मुंडेसाहेब यांच्या कालावधीमध्ये परळी नगरपंचायतीला नगरपालिकेला किती पैसा गेला आणि बाकीच्या दहा नगरपालिकांना किती पैसा मिळाला नगरपालिका नाही चार नगरपंचायती आहेत आमच्या तीन वडवणी आणि केच आणि बाकीच्या ज्या आहेत ते नगरपालिका ब काय जे आहे ह्या दर्जाच्या आहेत ह्या सगळ्यांना किती निधी गेला आणि एकट्या परळीला किती निधी गेला आणि डी पी डी सीचा सुद्धा कारण आमचा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग आम्ही तेवी तीस तारखेला ती मांडणार ती आहोत की तीस तारखेला आमचा जो बॅकलॉग राहिलेला तो आम्हाला द्या अजितदादांच्या पुढे हीच मागणी करणार आहे आम्ही की माजलगाव मतदारसंघाला किती डी पी टी सी गेला आष्टीला किती गेला परळीला किती गेला केजला किती गेला आणि म्हणजे चारशे कोटीपैकी बाकीच्या सगळ्या आमदारांना दहा दहा बारा बारा कोटी रुपये द्यायचे म्हणजे सगळे आमदार तरी किती आहेत पाच सहा आमदार सहा आमदारांना बा बारसं बहात्तर बार किंवा मी म्हणतो शंभर कोटीचा अख्खा जिल्हा वाटा लावायचा आणि तीनशे कोटी एकट्या मतदारसंघाला न्यायचे अशा पद्धतीचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि त्याच्यामुळं आणि तिथं तर हाव धावाही धावपाट्या झाल्या असत्या परंतु तिथं डेव्हलपमेंट तर झालं नाही माझ्याकडे काल एक तक्रार आली उजनी ते रेनापूर रस्त्याचा एक ब्रिज आहे पाच कोटी रुपये बिल उचलले पन्नास लाखाचं काम केलं आहे आणि तीन चार वर्षापासून ते पुलं नाही काहीच नाही असा जर विकास झाला असेल आमच्याकडे आम्ही विकास करतो बाबा पण असं नाही पूर्ण काम झाल्याच्या नंतर लोकांचे देयक द्या दे। अशा प्रकारची मागणी आम्ही त्या ठिकाणी करतो पण परळीमध्ये विकास असा झालेला आहे की एकाच कामावरती हो सखारामचे घर ते तुकारामचे घर तुकारामचे घर ते सखारामचे घर आणि एकदा काम करायचं आणि पाच वेळा बिल उचलायचं असे काहीतरी उद्योग त्या ठिकाणी झाले म्हणून त्याची माहिती संपूर्ण घेऊन परळी नगर परिषदेला एकूण किती निधी गेलेला आहे त्याचं ऑडिट लावावं अशा प्रकारचे कारण आमच्याकडे जी माहिती आली विष्णू चाटे नावाचे जे आरोपी आहेत संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये त्यांच्या एकट्याच्या नावावर छप्पन का बेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपयाचं बिल उचलण्यात आलं आहे हे परळी नगर परिषदेला जे नगरसेवक होतो काही नगरसेवक त्यांचे नाव मी सांगणार नाही मा मा माझ्याकडे माहिती आली पण तो त्या पहिल्या तीन अकरावाला होता पाच वर्षामध्ये पाणीपुरवठ्याचा सभापती झाला की त्या नगरसेवकाची प्रॉपर्टी ऐंशी अकराची हायवेटच प्रॉपर्टी होती आणि तो पन्नास कोटीच्या खाली गप्पा मारीत नाही अशा प्रकारचे प्रकार परळीमधले आखा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे झालेले आहेत त्याच्यामुळं या बाबतीमध्ये आम्हाला ऑडिट लावायचं आहे स्पेशल ऑडिट मी माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एकनाथराव शिंदेसाहेबांकडं ऑबियसली नगरविकास खातं आहे तर नगरविकास खात्याच्या मार्फत हे सगळं आणि मी म्हणतो माझ्या ऑडिट लावा मी तर घाबरतच नाही आष्टीपाठवता शिरूरचं ऑडिट लावा वडवणीचं लावा गेवरायचं लावा पण सगळ्यात डेंजर ऐवजी ऑडिटा लावा बरं का ऑडिटा शब्द वापरतो मी मोठा लट ऑडिटा नगरपालिका परळीचा लावा कारण परळीमध्ये भुयारी गटारामध्ये बी दलित वस्ती चालती दलित वस्तीमध्ये कोणतं दुसरे जेवढे बी हेड आहेत त्या सगळ्या हेडचे पैसे सर्वाधिक जास्त पैसे खर्च झाले आणि आमच्या बाकीच्या शहरांना पैसे कमी मिळालेले त्याच्यामुळं आता इथून पुढं पैसे मिळताना आमच्या पाठीमागचा बॅकलॉग जिल्ह्याचा देऊन नंतरच पैसे परळी नगरपालिकेला द्यावेत अशा प्रकारची मागणी तीसच्या डी पी डी सीमध्ये म्हणजे रिॲप्रोप्रिएशनची डी पी डी पी डी सी आणि माझ्या इकडचा गिरीपुष्पाचा एक विषय होता हे ग्लेरिसिडिया जे झाडं आहेत हे झाडं काढून त्याच्या जागेवर कारण आमचं मयूर अभयारण्य आहे दुसरं बिबटची संख्या आमच्याकडे जास्त आहे बिबट म्हणजे बिबट्या बिबट्याची संख्या जास्त आहे त्याच्यामुळे बिबट्याला आवश्यक असणारे झाडं त्या ठिकाणी लावावे आणि हे गिरीपुष्प याचं हे जमिनीच्या मुळापासून उखडून फेकून द्यावं याच्यासाठी रिअप्रपरेशनसाठी मी इथं आलो लय आकडा कमी सांगितला आहे परंतु काय आकडा सांगताना सुद्धा त्या सव्वीसमधले मी चेक केले दहा लोक असे आहेत त्यांनी आकाचं तोंडसुद्धा पाहिलेलं नसेल माझी विनंती आहे माहिती देणाऱ्यांनी सुद्धा व्यक्तिगत कोणावर कारण हे आकाच्या ह्या केस म्हणजे संतोष देशमुखच्या केसमधले सहा आरोपी ज्यांनी पकडले त्यावे अधिकाऱ्यांचे नावं जर त्या यादीत येत असतील तर ता दुर्दैव आहे असे यादीत नावं देऊ नये परंतु आकाच्या मर्जीतले लोक फक्त सव्वीस नाहीत दोनशे सव्वीस असतील ते सगळ्यांची यादी आम्ही कलेक्ट करतो आहे आणि राज्याच्या गृहमंत्र्यांना देऊन हे असं जे पोलीस दल आहे हे बीड जिल्ह्यामध्ये ठेवण्यात येऊ नये बीड जिल्ह्याच्या बाहेर हे टाकावं कारण ते आखांच्या दिमतीला कोण माणसं पाठवायचं हो पाय चपायला कोणी पाठवायचं हो अशा पद्धतीचं सुद्धा तयाऱ्या करतायत आणि करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवताना दिसलेले जे लोक आहेत त्यांच्या नावं मी ऑलरेडी घेतलेले परंतु साडी नेसलेली व्यक्ती मी एका पोलीस अधिकारी म्हणलो होतो तो, तो पोलीस कर्मचारी नाही आहे देशमुख आडनावाचा कोणीतरी व्यक्ती आहे सध्या अंजली दमाने यांनी एक आरोप केलेला आहे की बीडची जी सल्लत आहेत त्यांनी पी एम रिपोर्टमध्ये छेडखानी केल्याचा त्यांचा आरोप आहे अत्यंत चुकीचा आहे बरं का मला काय त्यांच्याबरोबर भांडण करत नाही बसायचं अंजली ताईंना मला सांगायचं सा आहे की सी एस हा व्यक्ती अतिशय चांगला आहे ते सध्या आता परदेशात गेलेले इथं नाही आहेत त्यांचे सबऑर्डिनेट कोणी काम करत असतील मला माहिती नाही परंतु संतोष देशमुखचा पी एम रिटोर्ट बिलकुल शेडखानीचा वगैरे नाही अतिशय प्रॉपर तयार केलेला आहे आणि समजा अंजली दमानी यांना आम्हाला तर कोणाला ऑब्जेक्शन नाही आहे देशमुखांच्या कुटुंबियाचं काही ऑब्जेक्शन नाही आहे त्याच्या बाबतीत आणि आठ पाणी जो पी एम रिपोर्ट, रिपोर्ट आहे चा चा तो परफेक्ट पी एम रिपोर्ट आहे त्याच्या बाबतीत आमचं कोणाचं काही दुमत नाही आणि जर त्यांचं दुमत असेल तर विशेरा अजून प्रिझर्व आहे ना विशेऱ्या सहा महिन्यामध्ये कधी बी आपल्याला परत रिचेक करता येतो त्यामुळं माझं मत आहे की त्यांचं हॉटेल हे बघा असंच होतं आहे कोणाला तरी त्यांच्याबद्दल जिलोशी असली की त्यांनी कागद गोळा करायचे त्यांचा कुठेतरी फोटो काढायचा आता सरकारी डॉक्टरचा दवाखाना आहे कोणत्या सरकारी डॉक्टरचा दवाखाना नाही मला सांगा ना ते सरकारी डॉक्टरवरती कारवाई करायची म्हणलं महाराष्ट्रात डॉक्टरच शिल्लक राहायचा नाही त्याच्यामुळं एकटं काय त्यांचा नाही आणि सी एस ते, ते इथे आल्याच्या नंतर मागासुद्धा त्यांनी अतिशय सुंदर काम केलेलं आहे आणि आत्तासुद्धा ते आलं की ओपीडीच वाढवती कोण आणि डिलिव्हरी वाढवती इतकी मोठ्या प्रमाणात बघा ना फरक मधल्या कालावधीत ते नव्हते ना त्या कालावधीत पुन्हा पेपरला बातम्या यायला सुरुवात झाल्या पुन्हा टी व्हीला बातम्या आल्या अशोक थोरात आल्यापासून बातम्या आहेत का अशोक थोरात आल्यापासून माझं त्याचा काही फारसा संबंध बी नाही मी कधी त्याचे बिचाऱ्याच्या बदलेला प्रयत्न केला नाही किंवा पत्र बी दिलेलं नाही परंतु रिपोर्ट जो आहे तुम्ही सगळे पत्रकार आपले बीडजेच आहे तुम्ही जाऊन बघा ना दवाखान्यात स्वच्छता वाढली का नाही आमकं झालं का नाही हां आता हे जे वाल्मिकांना कराडांना तिथं आणलं याच्याबद्दल जे ऑब्जेक्शन असेल तर ते आता परदेशात आहेत त्यांच्या जागेवर सभा अडण्यातने कोणी निर्णय घेतला असेल जर चुकीचा निर्णय घेतला असेल तर ते कारवाईस पात्र होतील परंतु माझं मत असं आहे की आरोपी जरी कोणी असला तरी त्याला मानवी हक्काप्रमाणे किंवा न्यायालयाने परमिशन दिल्याच्या नंतर त्याचं मेडिकल कल चेकअप होणं हा त्याचा अधिकार आहे आणि आता मला वाटतं रिपोर्ट सगळे नील आले नील आले तर ते त्याला ते जेलमध्ये घालामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत होते अंजली दमानिया देखील राजीनामा मागतायत आणि थोड्याच वेळात ते अजित पवारांची भेट घ्यायला अंजली दमानिया हे बघा धनंजय मुंडे यांचा राजीनामा मी स्वतः काय मागितलेला नाही परंतु त्यांच्या पक्षाचे प्रकाशदादा सोळंकी यांनी मात्र मागितला आहे अंजलिया दमानी यांनी मागितला आणि जे विविध ठिकाणी मोर्चे निघत आहेत त्या मोर्चामध्ये सुद्धा राजीनाम्याच्या डिमांड येत आहेत परंतु मी स्वतः अजून त्या निष्कर्षापर्यंत गेलो नाही कारण आकाच्या आकांचा संबंध या केसमध्ये आहे का नाही हे क्लिअर न होता आपण त्यांच्यावरती आपमा म्हणजे हे करणं टिप्पणी करणं उचित होईल असं मला वाटतं पाटलांचं सुरू आहे उपोषणाचा तिसरा दिवस आहे तुम्ही तिथे जाणार काही काही सल्ला मी आज जाणार नाही मी उद्या सकाळी म्हणजे आज रात्री उशिरा जाणार आहे उद्या संध्याकाळी त्यांच्याकडे जाणार पण पहिल्यांदा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे मा जाणार आहे की हे उपोषण कुठंतरी पटकन सुटलं पाहिजे त्यातल्या काही मी म्हणतो संपूर्ण सगळ्या नका का, का मागण्या मंजूर करता येणार काही मागण्या तातडीच्या काही निर्णय घेऊन आणि पुढं मनोज दादांनी सुद्धा दोन्ही बाजूनी आता आत्ता जे चाललेलं आहे दोन्ही बाजूनी सरकारला असं वाटतंय की बाबा आम्हाला अजून शंभर दिवस झाले नाही आणि दादा उपोषणाला बसले आणि दादांना असं वाटतं की बाबा मी राजकारण केलं नाही आणि मी बसलो आहे मग मला या ठिकाणी हे बरोबर आहे दोन्ही बाजूंचं हे बरोबर आहे तर उद्या माननीय मुख्यमंत्री महोदयांची वेळ घेऊन त्यांना मी तिथे टेलिफोनिक संदेशाद्वारे काही बाबींमध्ये दादांशी नाही परंतु त्यांचे सबऑर्डिनेट जे आहेत त्यांच्याशी बोललो आहे त्यांच्याशी बोलून चर्चा करून उद्या मुख्यमंत्री महोदयांशी विनंती करून त्यांनाही विनंती करतो आणि ह्या बाबतीमध्ये मा कसा मार्ग काढता येईल उपोषण थांबेल आणि त्याला पुढं काही कालावधी देऊन आणि काही मागण्या ज्या आहेत त्या मान्य करण्यासारख्या आहेत ते त्यांनी बी मान्य करावे आणि दादांनी कारण उपोषण जास्त कालावधी आता ह्यावेळेस त्यांनी करू नये अशी आमची विनंती आहे कारण यावेळेस शरीर तेवढं पहिल्यासारखं राहिलेलं नाही यावेळेस मोर्चामध्ये मी स्वतः पाहिले की साध्या पायरीून चढताना सुद्धा पकडावं हे करावं लागतं पकडावं लागतंय उतरताना सुद्धा पकडावं लागतंय आणि बोलताना सुद्धा जाणवतंय की आतड्याला पीळ आणूनच बोलावं लागतंय अशी एकंदरीत परिस्थिती आहे ज्यावेळेस पीड जिल्हा आम्ही सोडतो पुण्या मुंबईच्या ठिकाणी जातो त्यावेळेस लोक आम्हाला वेगळ्या नजरेनं पाहतात असं विजयसिंग पंडित म्हणाले मी तुमचं नाव न घेता तुमच्यावर त्यांचा निशाणा आहे की आता प्रतिनिधीनं बीडचं बिहार करू नये मला असं वाटतं बालक लोकांच्या बाबतीमध्ये मी बोलणं उचित होणार नाही त्यांचे जे वयात आलेले बंधू आहेत ते जर बोलले तर मी त्याच्यावरती उत्तर